Audio Jungle.
Jalna भोकरदन ग्रामीण रुग्णालयात झालेल्या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करणार डॉक्टर राजेंद्र पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक, जालना. जालना जिल्ह्यातील भोकरदन शहरातील ग्रामीण रुग्णालयामध्ये आज एक गंभीर प्रकरण समोर आले. याविषयी सविस्तर माहिती अशी, आज सकाळी 6 वाजेच्या सुमारास भोकरदन तालुक्यातील खापरखेडा वाडी येथील एक गरोदर माता ग्रामीण रुग्णालय भोकरदन येथे डिलिव्हरीसाठी दाखल झाली. त्यावेळी सदर महिलेची सोनोग्राफी करण्यासाठी संबंधित डॉक्टर व संबंधित नर्स यांनी सदर महिलेला सोनोग्राफी सेंटरमध्ये नेले असता त्यावेळी त्या महिलेच्या पोटाला जेली लावण्याच्या ऐवजी ॲसिड जन्य पदार्थ लावण्यात आला. त्यावेळी त्या ठिकाणी एकच धांदल उडाली. अवघ्या काही वेळातच सदर महिलेच्या पोटावर काळे चट्टे पडायला सुरुवात झाली. महिलेला प्रचंड वेदना सुद्धा झाल्या. त्यातच त्या महिलेची डिलिव्हरी झाली. मात्र महिलेला प्रचंड वेदना झाल्याने प्रकरण बाहेर आले. या संदर्भात महिलेच्या नातेवाईकांकडून डॉक्टरांवर आरोप करण्यात आले की ॲसिड लावण्यात आले आहे. तर जालना जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पवार यांनी ते आरोप धुडकावून लावत ते ॲसिड नसून तो एक फिनाईलसारखा पदार्थ असल्याचे त्यांनी मान्य केले. तर या प्रकरणात सर्व चौकशी करून संबंधित डॉक्टर, नर्स यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असे आश्वासन त्यांनी दिले. या प्रकरणात सामाजिक संघटनांनी सुद्धा गंभीर दखल घेत डॉक्टरांवर तात्काळ कारवाई करा, त्या नर्सवर सुद्धा कारवाई करा, असे न झाल्यास येत्या 8 दिवसात जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा सत्यशोधक सामाजिक संघटनेचे जालना जिल्हाधिकारी रवी पाखरे यांनी दिला असून त्यांनी डॉक्टर राजेंद्र पाटील यांच्यावर सुद्धा गंभीर आरोप केले. यावेळी म्हटले की डॉक्टर राजेंद्र पाटील हे संबंधित डॉक्टर यांना पाठीशी घालत असून आमच्या भगिनीला जर न्याय मिळाला नाही तर लोकशाही मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल. याचे परिणाम डॉक्टर राजेंद्र पाटील व प्रशासनाला भोगावे लागतील असा इशारा सुद्धा दिलाय. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.
सर, काय सांगाल, आज भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये एका गरोदर मातेच्या पोटाला काहीतरी असं लावल्यासारखं एक प्रकरण उघड आलेलं आहे, काय सांगाल?
मी माहिती घेतल्याप्रमाणे वैद्यकीय अधीक्षकाकडून शीला संदीप भालेराव या महिला तिसऱ्या खेपेच्या गरोदर होत्या. डिलिव्हरीसाठी सकाळी 5:30-6च्या दरम्यान दवाखान्यात ॲडमिट भरती झाल्या. त्या भरती झाल्या तेव्हा हृदयाचे तिसऱ्या खेपेची होती आणि तिची डिलिव्हरी झाली 6:30च्या दरम्यान. बाळाचे ठोके ऐकण्यासाठी जे आपण डॉपलर लावतो, लावते वेळेस तिथल्या स्टाफच्या सिस्टरच्या हाताने चुकून जे जेली लावायची राहते त्याच्यावर दुसऱ्या बाटलीतलं फिनाईलसारखं किंवा आयोडीनसारखं केमिकल लावण्यात आलं, त्याच्यामुळे ते सुपरफिशियल बर्न झालेलं आहे स्किनचं. त्याच्यासाठी औषधोपचार करायला देखील सांगितले आणि हे चूक मुद्दाम घडले केलेली आहे का घडलेली चूक झालेली आहे ह्याची शहानिशा करून रिपोर्ट द्यायला माझ्या वैद्यकीय अधीक्षकाला मी सांगितलेलं आहे. बाळ आणि आई दोघेही चांगल्या स्थितीत आहेत. इतकं घाबरण्यासारखं कोणतं ते चुकीनं घडलेलं आहे हे.
सर, मला सांगा की तुम्ही जरी सुपरफिशियल म्हणलं असेल, मात्र ते आयोडीनयुक्त ते जे आहे ते त्यांच्या घरच्याचा आरोप आहे की ते जे आहे ते फिनाईलच्या ऐवजी ऍसिडचा प्रकार आहे, कारण की ज्यावेळेस लावला त्यावेळेस ते अक्षरशः पेशंट जे आहे ते मोठ्याने ओरडत होता, त्यांचा असा आरोप आहे त्याच्यावर.
ॲसिड तिथं आम्ही दवाखान्यात वापरतच नाही, त्याच्यामुळं ते ॲसिड होऊ शकत नाहीये. आम्ही तिथं लेबर रूममध्ये किंवा दवाखान्यामध्ये ते मोस्ट प्रॉब्ली फिनाईल असावं असं माझ्या वैद्यकीय अधीक्षकाचं म्हणणं आहे. त्याची पूर्ण चौकशी करून मला अहवाल सादर करायला सांगितलेला आहे.
आता आईची आणि बाळाची तब्येत कशी आहे? आता आता सध्या आपल्या हॉस्पिटल
चांगली आहे, बाळही चांगला आहे, आई चांगली आहे, असं रिस्क कोणतीही नाही त्याच्यामध्ये.
नाही, शरीरावर पडल्यावरती इजा होऊ शकते.
आता ती प्रत्येक प्रवृत्ती म्हणजे प्रकृती जितक्या तितक्या प्रवृत्ती असतात. साधा आयोडीन लावलं तरीही रिॲक्शन यायच्या गोष्टी मी बघितलेल्या आहे.